मार्केट यार्ड गेट नंबर 1 ते अजंठा पोल्ट्री फार्मचा जो रस्ता सन्माननीय डॉक्टर आमदार अतुलबाबा भोसले यांनी त्या ठिकाणी 1,57,68,000चा जो निधी मंजूर केलेला आहे, तो मंजूर निधी करत असताना आम्ही गेले 1-1.5 वर्षापासून त्याचा सरकार सतत पाठपुरावा करत होतो. परंतु आता या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हा निधी मिळालेला आहे. त्यामुळं सन्माननीय डॉक्टर आमदार अतुल भोसले यांचे शतशः वार्डातील प्रभाग क्रमांक 14मधील वार्डातील सर्व मतदार बंधू भगिनी नागरिक यांच्या वतीनं अतुलबाबांचे मनपूर्वक आभार. सदरहू हा रस्त्यासाठी निधी जो टाकलेला आहे याचं श्रेय कोणी घेऊ नये, परंतु भारतीय जनता पार्टीचे कराड दक्षिणचे विद्यमान आमदार यांच्या हस्ते शुभ हस्ते नगरपालिकेचं इलेक्शन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात याचं भूमिपूजन घेतलं जाणार आहे आणि नगरपालिकेच्या इलेक्शननंतर हा रस्ता सर्वांच्यासाठी चांगल्या क्वालिटीचा केला जाईल अशी मी आपणाला ग्वाही देतो.